यंदा चांगल्या पावसानं महाराष्ट्रात तुरीखालील क्षेत्रात किमान 20% वाढ झाली आहे. सुरुवातीला लागवड झालेल्या कमी कालावधीच्या तुरीला आता शेंगा लागल्या आहेत, तर उशिरा लागवड झालेली तूर फुलोरा अवस्थेत आहे. ढगाळ वातावरणामुळे फुलगळीची समस्या निर्माण होऊ शकते, त्याकडे वेळीच लक्ष द्यायला हवं.
जे लवकर येणारे वाहन आहेत की जसे BDN 711 असतील तर ह्या वाहन सध्या शेंगा अवस्थेत आहे. परंतु जे उशिरा येणारे वाहन आहेत जसं की BSMR 736 आहे, BSMR 853 आहे, नंतर आशा आहे की हे वाहन सध्या फुलोरा अवस्थेत आहे. जर असं ढगाळ वातावरण जर राहिलं तर त्याच्यामध्ये फुलगळ होण्याची शक्यता आहे आणि किडींचं प्रमाण पण जास्त होऊ शकतं. याच्यासाठी शेतकऱ्यांनी एक विशेष काळजी घ्यायची आहे की जर समजा फुलगळ होत असेल, ढगाळ वातावरण जर जास्त दिवस राहत असेल, त्याच्यामध्ये जर धुकं येत असेल तर मग फुलगळ होऊ नये म्हणून त्यांनी NA जे ग्रोथ रेग्युलेटर आहे आपलं, तर NAचं स्प्रे घेतला पाहिजे याच्यासाठी.
आपल्या भागात तुरीवर 40 ते 50 प्रकारच्या किडी येतात. शेंगा पोखरणारी अळी आणि शेंग माशीमुळे नुकसानीचा टक्का वाढू शकतो. शेंगा पोखरणारी अळी कोवळी पानं आणि फुलं खाते, नंतर शेंगा पोखरून त्यातील दाणे फस्त करते. यामुळे उत्पादनात मोठी घट होते.
डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान जर ढगाळ वातावरण असेल तर या तूर पिकावर शेंगा पोखरणारी अळी ह्या किडीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव दिसून येतो. कारण ही जवळपास बहुभक्षी कीड आहे. जवळपास ही 200 पिकावर आपली उपजीविका भागवत असते. जे किडीचे पतंग आहेत ते पतंग आपल्या फुल अवस्थेमध्ये किंवा कोवळ्या पानावर अंडी घालतात. अंड्यातून जेव्हा पहिली अळी बाहेर पडेल तेव्हा ती पहिल्यांदा कोवळ्या पानांना व नंतर फुलांना पोखरते आणि कालांतराने शेंगांना पोखरते.
शेंगा पोखरणाऱ्या अळीप्रमाणेच शेंग माशीचा प्रादुर्भाव देखील तुरीसाठी घातक असतो. शेंगाचं नुकसान तसंच मुकणी तयार होऊन बुरशीचा देखील प्रादुर्भाव होतो. त्यामुळे हे दाणे खाण्यायोग्य राहत नाहीत.
ज्या पक्व शेंगा आहेत त्यावर आता शेंगमाशीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. शेंगमाशी म्हणजे ही जवळपास 1.5 mm म्हणजे आपल्या घरच्या माशीपेक्षा थोडी लहान असते आणि ही काळसर रंगाची असते. ही माशी म्हणजे आपल्या शेंगाच्या आत म्हणजे सालीच्या आत अंडी घालते आणि जेव्हा अंडीमधून छोटी पांढरट आपल्या खसखसीच्या दाण्यासारखी एक अळी बाहेर पडते आणि ती अळी आपल्या दाण्यांना नागमोडीच्या आकाराचं नुकसानकारक करते. आणि जेव्हा आपण त्याचे हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस आपल्याला या शेंगमाशीमुळे ज्या नुकसानीमुळे तर आपल्याला मुकणीचा प्रादुर्भाव आढळून येतो.
या सर्व किडींवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शक्यतो एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा वापर करावा. नुकसानीची पातळी बघून योग्य वेळी रासायनिक कीडनाशकाच्या 3 फवारण्या कराव्या लागतात.
जेव्हा पीक आपलं 50% फुलोऱ्यामध्ये आहे त्यावेळेस आपण जर पहिली फवारणी 5% निंबोळी अर्क प्लस 20 ग्रॅम साबण चुरा आणि त्यामध्येच क्विनालफॉस 25 EC 16 ml प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करावी. आणि दुसरी फवारणी म्हणजे पहिल्या फवारणीनंतर एक 15 ते 20 दिवसाच्या अंतराने इमामेक्टिन बेन्झोएट 5 SG 4 gram किंवा क्लोरॅन्ट्रिनिप्रोल 2 ग्रॅम किंवा फ्लुबेंडामाइड, त्याला आपण फ्लुबेंडामाइड 2 ग्रॅम असं जर 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन साध्या पंपाने फवारणी करावी. हे फवारणी केल्यामुळे शेंगा पोखरणारे अळी आहे किंवा पिसारी पतंग आहे यांचं आपल्याला व्यवस्थापन करता येईल. तसेच तिसरी फवारणी जेव्हा शेंग भरत असताना किंवा दुसऱ्या फवारणीनंतर एक 15 दिवसांनी जर आपण त्या ठिकाणी डायमेथोएट 30% EC 16 ml किंवा मोनोक्रोटोफॉस 36 SL 15 ml हे 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन साध्या पंपाने जर फवारणी केली तर आपल्याला इथे शेंगमाशीचं नियंत्रण करता येईल.
कीड नियंत्रणाबरोबरच पाणी व्यवस्थापनाकडेही लक्ष द्यावं. तसं तुरीला 2 पाण्याच्या पाळ्या पुरेशा ठरतात. दांडानं आणि सतत पाणी देऊ नये. पिकाची पाण्याची गरज ओळखून योग्य व्यवस्थापन करावं. योग्य वेळी पाण्याच्या 2 पाळ्या मिळाल्या तरी उत्पादनात 40% वाढ होऊ शकते.
शेतकऱ्यांकडे पाणी जर असेल, जर एक जरी पाणी आपण दिलं तर जवळपास आपलं उत्पादनामध्ये 25 ते 30% वाढ होते. आणि जर समजा दोन जर पाणी असतील तर जवळपास आपलं 40% आपली वाढ होते. परंतु पाणी केव्हा द्यायचं आहे की समजा फुलोरा अवस्था सुरू झाली की त्यावेळेस एक पाणी द्यायचं आहे आणि एक शेंगा भरण्याच्या अवस्थेत द्यायचं आहे. आता त्या जमिनीनुसार आपले पाण्याचे पाळ्या ह्या बदलत असतात. जर समजा भारी जमीन असेल तर आपल्याला एक पाणी पुरेसं होतं आणि जर समजा हलकी तर मध्यम जमीन असेल तर आपल्याला दोन पाणीच्या पाळ्या देणं गरजेचं आहे. परंतु काय होतं की जर समजा आपण याच्यापेक्षा जास्त पाणी दिलं तर आपला हा फुलोरा हा नेहमी चालत असतो आणि मग शेंगा पण एका वेळेस पक्व होत नाहीत आणि ते मग काढणीलाही त्रासदायक ठरतं.
महाराष्ट्रात लागवडीसाठी प्रमुख डाळवर्गीय पीक म्हणून शेतकरी हमखास तुरीची लागवड करतात. हवामानातील बदलांकडे लक्ष दिलं, योग्य वेळी पाणी दिलं, एकात्मिक कीड व्यवस्थापन केलं तर संभाव्य नुकसानही टळतं आणि फवारणीवरील खर्च आणि मेहनतही वाचते. जालन्याहून रवींद्र मुंडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.